स्वर्णभैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा आता नवीन वास्तूत. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक 10 मे रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत. प्रमुख पाहुण्या आई कुठे काय करते फेम अभिनेत्री रुपाली भोसले. आपल्या उपस्थितीनं भव्य सोहळ्याची शोभा वाढवा. पत्ता: स्वर्णभैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नेरळ येथे एका चारचाकी वाहनाला आग लागून कार जळाल्याची घटना घडली आहे. वेळीच स्थानिक नागरिकांनी दाखवलेली कार्यतत्परता यामुळे वाहनाला लागलेली आग विझवण्यात नागरिकांना यश आलंय. तर यातील वाहन चालक आणि सोबत असलेला प्रवासी नागरिक सुदैवानं थोडक्यात बचावलेत. कारमधील प्रवासी हे पुणे शहरात जाण्यासाठी म्हणून बदलापूर येथून निघाले होते. दरम्यान कारमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं नेरळ येथे कारनं पेट घेतला.
सोमवार 6 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास कर्जत कल्याण राज्यमार्गावर नेरळ येथील हाजी लियाकत शाळेसमोर सफेद रंगाच्या MH 03 BE 0420 या हुंडाई कंपनीच्या वेर्ना कारनं अचानक पेट घेतला. कारच्या पुढील इंजिन बाजूकडील भागातून आग लागल्याचं चालकास निदर्शनास आलं. त्यामुळे कार चालक व्यंकटेश यानं कार रस्त्याच्या कडेला थांबवून चालक आणि साथीदार हे बाहेर पडले. दरम्यान ही घटना स्थानिकांना समजताच उपस्थित नागरिकांनी आग विझवण्याच्या यंत्रानं आगीवर नियंत्रण मिळवलं. नागरिकांनी दाखवलेली कार्यतत्परता यामुळे गाडीचा दर्शनी भाग असणाऱ्या इंजिनजवळील काही भाग जळून खाक झाला होता. मात्र वाहन चालकांचे पुढील होणारे नुकसान नागरिकांच्या पुढाकारानं होता होता टळले. कारमधील हेडलाईट बाजूस शॉर्ट सर्किट झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत होतं आणि यातूनच कारच्या इंजिन बाजूस आग लागली असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला. प्रवीण कुमार असं या कार चालकाचं नाव सांगण्यात आलं असून तो पुणे येथे राहत आहे. तर ही कार चालक व्यंकटेश हा चालवत होता आणि सोबत रमेश चांगले असे दोन प्रवासी प्रवास करत होते. बदलापूर MIDC परिसरातून काम पूर्ण करून निघालेले व्यंकटेश आणि रमेश चांगले हे पुणे येथे निघाले होते. दरम्यान कर्जत मार्गे जात असताना नेरळ हाजी लियाकत या शाळेसमोर आले असता कारनं पेट घेतला. घटनास्थळी कर्जत नगरपालिका येथून अग्निशमन वाहन बोलवण्यात आलं होतं, परंतु वाहन पोहोचण्या अगोदरच वाहनाला लागलेली आग विझवण्यात आली होती. नेरळ शहरात वाढत्या लोकवस्तीनुसार अग्निशमन वाहनांची गरज भासू लागली आहे. आजवर अनेक आग लागण्याच्या घटना नेरळ शहरात आणि परिसरात घडल्या. नेहमी अग्निशमन वाहन कर्जत येथून बोलवण्यास भाग पडतं, त्यामुळे एखादी मोठी घटना घडल्यास मोठा अनर्थ होऊ शकतो. त्यामुळे अग्निशमन वाहनांची नेरळ शहराला गरज असून याकडे प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे अशी मागणी आता पुढे येते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.
युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, 2 स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे.